21 वय आहे त्याचं, करता धरता आत्ताशी तो वयात आलाय. काय ह्याच्यावर तुम्ही तरी कुणी काय बोलू शकतो सांगा ना? काहीच म्हणजे शब्दच नाहीत अशा प्रकारचा गुन्हा आहे.
नाव काय होतं?
आदित्य सुरेश काळे करतात गणपतीला हे करतात.
भाऊ, तुला खरं तर अश्रू अनावर होत आहे. तुम्ही सोबत आता वाजत होते आणि क्षणात होत्याचं नव्हतं झालं.
काय सांगायचं त्या गाड्यावाल्याचं म्हणजे काय असं असा फरफटत घेऊन गेला खालून गाडीला.
नाही, बॉडीला जात
तुमच्या गावचे उपसरपंच त्यांचा मुलगा होता.
बॉडी नाही,
हा, ते माझ्यासोबत
हा.
सगळं हे झालं.
काम करतात उपसरपंच म्हणून. त्यांच्या मुलाचं वय 21 होतं. ते वाजवायची त्यांनी आता सुपारी घेतात ते, म्हणून ते वाजवायला आले होते. तिथं काय घडलं माहित नाही, पण आता हे 5-6 मुलांना हे झालेलं आहे. त्यांचा एकुलता एक मुलगा होता, 21 वय होतं त्याचा.
एकुलता एक. हा.
हा, एकुलता एक. आणि ते रोज रोजंदारीने 11-11 वाजेपर्यंत दोघे नवरा बायको काम करतात. मुलांना शिक्षणासाठी त्यांनी एवढा खर्च केला.
कोणाला जबाबदार धरा तुम्ही?
सगळं हे जे ज्या कारणास्तव झालंय ना, तो डीजे वाला असेल किंवा जो काय कार्यक्रम असेल त्याची एवढी पार्श्वभूमी आम्हाला नाही माहिती कसं काय झालं.
हा. सोबतच वाजत होते ना तुम्ही?
मग
सोबतच होतो आम्ही. मी पुढं होतो, DJ पाठीमागं होता.
आदित्य.
अचानक मग DJ पुढं आला. आम्ही आरडाओरडा केला, पण काही कोणाला काही पळता आलं नाही.
मग त्याला बाहेर कसं काढलं? तो आतमध्ये फरफटत आला होता ना,
हा, तो पुढे फरफटत गेला, आम्ही पाठीमागच राहिलो ना, त्याला पुढे नेलं फरफटत. मग आमच्या पोरांनी बाहेर काढलं वाटतं.
म्हणजे गोंधळात लवकर समजलं नाही.
हा, आम्हाला काही पुढं दिसलंही नाही, लई गोंधळ असल्यामुळे.
हे वाजत होते ना पुढं असं आहे.
तर या.
पुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष व आदिवासी नेते देवराम लांडे यांच्या वाढदिवसानिमित्त जुन्नर शहरातून आज मिरवणुकीचे आयोजन करण्यात आलं होतं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून जुन्नर बसस्थानक मार्गे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारातून मिरवणूक निघाली होती. बाजार समितीच्या उत्तरेला बाजूला असलेल्या गेटजवळ अचानक डीजे चालकाचा वाहनावरील ताबा सुटल्याने समोर असलेल्या झांज पथकातील 7 ते 8 जणांना वाहनाची जोरात धडक बसली आणि त्यात आदित्य सुरेश काळे व 21 वर्ष या तरुणाचा मृत्यू झाला. 6 जण जखमी झाले असून त्यांची नावे खालीलप्रमाणे: किशोर रामचंद्र घोगरे वय वर्ष 34, बाळू किसन काळे वय 34, गोविंद शंकर काळे 33, सागर सुनील केदारी 25, विजय हिरामन केदारी 26, सचिन गणपत केदारी 33 हे सर्वजण मुक्तादेवी तरुण मित्रमंडळ झांज पथक शिबीचीवाडी खामगाव तालुका जुन्नर यांचे सदस्य होते. दरम्यान घटनेनंतर आदिवासी ठाकर समाजातील पदाधिकारी व कार्यकर्ते संतप्त झाले. त्यांनी या मिरवणुकीच्या आयोजकांवर व त्यांचा वाढदिवस आहे त्यांच्यावर गुन्हा दाखल करा अशी मागणी केली.
त्यानुसार जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष देवराम लांडे यांना जुन्नर पोलिसांनी ताब्यात घेतले व अटक केली. रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. यावेळी मोठ्या संख्येने जमाव जमल्याने परिसरात तणाव निर्माण झाला होता. घटनेचे गांभीर्य लक्षात घेता उपविभागीय पोलीस अधिकारी धनंजय पाटील तसेच जुन्नरचे पोलीस निरीक्षक किरण अवसर यांच्या मार्गदर्शनाखाली कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस कर्मचाऱ्यांचा मोठा बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
आजचा जो प्रकार घडला अतिशय वाईट आहे. तर त्याच्यामध्ये आपण जे कृत्य झालेलं आहे त्यासाठी आपण जे फिर्याद दिली होती त्याप्रमाणे आपण फिर्याद घेतलेली आहे आणि ते वाचून पण दाखवलेले आहे संबंधित व्यक्तींना आणि त्याप्रमाणे आपण FIR दाखल केली. त्याच्यामध्ये सिरियस म्हणजे ज्याला जन्मठेपेची शिक्षा आहे अशा प्रकारचा हा गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्याच्यामध्ये 2 आरोपी आपले ताब्यात आहेत आणि त्याबद्दल मी व्हिडिओसुद्धा यांना डॉक्टर साहेबांना दाखवलं आहे, वाय साहेबांना दाखवलं आहे, आणखी ज्यांना बघायचं असेल त्यांना सुद्धा मी दाखवू शकतो व्हिडिओ. आणि ते आरोपी जेलमध्येच जाणार आहेत, त्यांना सुट्टी नसणार आहे आणि त्यांना तुम्ही एवढे आमच्यावर विश्वास ठेवा. आमचे पोलीस सोबत आहेत, त्यांना फोटो दाखवले, त्यांना व्हिडिओ दाखवले त्याच्यामध्ये. पण जर असं जर आम्ही काय तुम्हाला गैरसमज वाटतो आमच्याबद्दल तर तसं कुठलाही प्रकार होणार नाही, त्यांना जेलमध्येच आपण टाकणार आहे, यात सुट्टी नसणार आहे. त्यामुळं सर्वांना विनंती आहे की आपण शांततेच्या मार्गानं जे काय घटना घडलेली आहे त्याचा सर्वजण निषेधच व्यक्त करत आहेत, परंतु आपण आपल्या हातामध्ये कुठल्याही कायद्याचं उल्लंघन होऊ नये यासाठी सर्वांनी आपण दक्षता घ्यायची आहे. कुठल्याही बाबीमध्ये आपण प्रत्येक गोष्ट कुठल्या गोष्ट तुम्ही जे सांगचाल ते कोर्टामध्ये आपल्या विरुद्ध जाईल अशा प्रकारे कुठल्याही कुणी वक्तव्य परस्पर करू नये ही माझी एक सर्वांना विनंती आहे. त्यामुळं आपण जे काय आपण बसलेला आहात, मी डॉक्टर साहेबांना दाखवलेलं आहे, त्यांच्यावर आपल्याला विश्वास असेलच. आणि वाळे साहेब आहेत, आणखी तुमचे गावचे खामगावचे व्हाईस चेअरमन आहेत, भाऊ देवाडे आहेत, बाकी सर्व मान्यवर आहेत, शुभम आहेत, सगळ्यांना मी दाखवलेलं आहे. त्यांच्या वडिलांना सुद्धा दाखवतो मी ते त्यांचं ते जे आहे व्हिडिओ वगैरे. तर त्याप्रमाणे आपण सर्वांनी आपल्या विनंतीला मान देऊन आमची विनंती आहे की आपण सर्वांनी पुढची कायदेशीर कारवाई करण्याकरता आम्हाला सहकार्य करावं. आम्ही कायदेशीरच कारवाई करणार आहे, याच्यामध्ये कुठलाही बाकी काय करणार नाही.
आपल्या प्रत्येकाच्या भावना या अनावर असतात. या घडीला आपल्या कुटुंबातला मुलगा गेलेला आहे, प्रत्येकाला दुःख होणं हे स्वाभाविक आहे. जरा ऐक रे, ज्याच्यामुळे घडलंय त्याच्यावर गुन्हा दाखल झालाय. आता दुसरी गोष्ट, ज्या ड्रायव्हरमुळे झालंय त्यालाही अटकेत घेतलंय आणि ज्याच्या आयोजक होते ते देवराम लांडे यांना पण अटक केलेली आहे. आता अटक केली ही आपल्या पुढं कायदेशीर बाब PI साहेबांनी सांगितली आहे, म्हणजे खोटं नाही. पण असं होतं का कधी की लगेच समाजापुढे आणता येतं? तर त्याला कायदेशीर प्रक्रिया आहे. उद्या इथं आणलं आणि आपल्यापैकी एखाद्याने नाठाळपणाने त्याचा काही घातपात केला, हे सगळं पोलीस स्टेशनसह सगळे आपण सह आरोपी राहू.
यामुळे तुम्ही काळजी करू नका. सगळी कायदेशीर प्रक्रिया त्यांनी योग्य प्रकारे केलेली आहे. कोणीही इथं पैसे खाल्लेले नाहीत. प्रत्येक जणांनी इथं कायदेशीर, इथं डॉक्टर साहेब आहेत, इथं PI साहेब आहेत, इथं सर्व समाजातले पुढारी आहेत, तुम्ही आलेले आहेत, तुम्ही महिला मंडळांनी इथं थांबलेले आहेत. त्यामुळं ही मीडिया जी इथं आली, हे मीडियामुळे आज सगळा तो गुन्हा दाखल झालेला आहे.